हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि रुद्रला स्कूलमध्ये पाठवलं, त्याच्यानंतर आले आणि घरातलं आवरलं. सगळ्यात पहिलं आता टीव्हीवरती थोडं गाणी लावते आणि मग कामाला लागते. गाणी चालू असली ना कसं पटपट काम होऊन जातं कळत पण नाही आणि मन पण लागतं जरा घरामध्ये एकटं असलं की. तसं तर माझं पूर्ण लक्ष कामामध्ये असतं, पण तरीही गाणी लावली की थोडंसं बरं वाटतं. आणि त्या टीव्हीसुद्धा पटकन चालू होत नव्हता, त्यामुळे ना म्हणजे वायफायवरती असतं, त्यामुळे वायफाय कनेक्ट करा, त्याच्यानंतर ते ऑन होणार, मग यूट्यूब शोधा त्याच्यामध्ये आणि मग त्याच्यामध्ये कोणतं गाणे आवडीची लावायचे आहेत ते लावा. ह्याच्यामध्ये बराच वेळ निघून जातो, तोपर्यंत इकडं बरंचसं काम झालंसुद्धा असतं. आणि आज मी बाकी कशात कुठल्याही कामाला हात लावलेला नाही आहे, फक्त नाश्ता केला आहे, झाडू मारला आणि देवपूजा केली, एवढी तीनच केले, बाकी काहीही केलेलं नाही आहे. जसंच्या तसं ठेवलं आहे, कारण मला हा जो आजचा जो स्टॉक आहे ना तो सगळा कंप्लीट करायचा आहे. जे ब्लाऊज आहेत तर 3 ब्लाऊज आणि जवळपास 3 साड्या आज मला रेडी करायच्या आहेत संध्याकाळपर्यंत. उद्या सकाळी मी त्यांचा टाईम दिला आहे की सकाळी घेऊन जावा. तसं रक्षाबंधन अजून 2-3 दिवस आहे, पण प्रत्येकाला आपापल्या माहेरी म्हणजे कुणाला मुंबईला जायचं आहे, कुणाला अहमदाबादला जायचं आहे, तर त्या हिशोबावरती कुणाला कुणाला तर पुण्याला जायचं आहे, तर त्यांच्या ब्लाऊज शिवून द्यायचे आहेत, कारण ते 2 दिवस आधीच निघणार. त्यामुळे मग त्यांना मी सांगितलं होतं की उद्या म्हणजे 17 तारखेला सकाळी तुम्हाला देते ब्लाऊज कसंही करून. तसं तर माझ्या कामाचं शेड्यूल ना व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट असतं, म्हणजे कोणत्या टायमिंगमध्ये काय करायचं हे ठरलेलं असतं. पण अचानक असं झालं की काल रात्री एक जणीचा ब्लाऊज आला शिवायला, थोडा अर्जंट, म्हणजे तिलाही 17ला जायचं आहे. मग बाकीचे जे 2-3 होते ते मी 17पर्यंत रेडी करणारच होते, उद्या सकाळपर्यंत ते झालेच असते, पण त्याच्यामध्ये एक ब्लाऊज एक्स्ट्रा वाढला, सोबत साडी वाढली, त्यामुळे मग माझी थोडीशी आज गडबड झाली आणि त्यामुळे घरातल्या कामाकडे तर पूर्णपणे दुर्लक्ष केलं. आणि रुद्रला सकाळी रेडी करण्यामध्येच बराच वेळ गेला, कारण त्याचा ट्रॅडिशनल लुक होता, तर त्याच्यामध्ये त्याचं रडायचं चालू होतं. त्याला तो कुर्ता म्हणजे लूज आहे कुर्ता आणि खूप छान आहे आणि मऊ पण आहे, टोचत वगैरे काहीसुद्धा नाही. पण होतं असं की त्याला त्या लांब बाहीचे कपडे घालायचं म्हणलं की त्याच्या जीवावरती येतं. त्याला लांब बाही आणि मागं टोपे असणारी अजिबात कपडे आवडत नाही आणि शॉर्ट बाहीचे मग एवढे पण चांगले दिसत नाही. मग मी त्याला सांगत होते, अरे घाल आजच्या दिवस घाल, तू छान दिसशील, तरी तो काढून फेकत होता, नको म्हणायचा. कसं तर एक हात घातला की दुसरा हात घालायला त्याला म्हणजे खूप जास्त रडला, तरी मी कसं तरी त्याला घातला आणि मग पाठवलं स्कूलमध्ये. तर बघा लगेचच एक तासामध्ये मी हा ब्लाऊज रेडी केला. आता फिटिंग करत होते, म्हणजे एक एक पटपट उरकून घ्यायचं सगळे ब्लाऊज.
तर हा जो ब्ल्यू कलरचा आहे ना साईडला, तो सुद्धा मीच शिवलेला आहे आणि त्या कस्टमरचे सहजासहजी माझ्याकडे सगळे ब्लाऊज असतात आणि माझे रिटर्न कस्टमर आहेत. तर व्हाईट झाल्याच्यानंतर लगेच मी ग्रे कलरचा ब्लाऊज इथं शिवून घेतला आणि तोपर्यंत रुद्राला पण घेऊन आले स्कूलमधून. त्याला घेऊन आले, त्याला राखी तुटली होती, ती राखी मी घरी कागदापासून त्याला क्राफ्टची बनवून दिली, काय काय करून जुगाड करून, ते तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. कारण तो खूप जास्त रडत होता येताना रिक्षामध्ये, इतका रडला की मम्मा माझी राखीच्या वरचे ते बॉल चिटकवलेले टीचरने ते निघून गेले म्हणून खूप रडत होता. तर त्याला ती बनवून दिली म्हणून इतका खुश झाला की घरी बनवून दिली. त्याला म्हणलं तुटली तरी अजून डबल बनवून देते, तू काय रडू नको. आणि मग तिथं स्कूलमध्ये त्याने सुरुवात केली टीचरच्या समोरच की माझं तुटलंय माझं तुटलंय. टीचर पण तिथे हसायला लागल्या. तर ते कसं बराच वेळ झाला होता ना त्यामुळे ते. आणि बघा त्याचं सारं लक्ष त्या राखीकडेच आहे, मी जी बनवून दिली ना तिच्याकडे. आणि इथं मी दुसरा ब्लाऊजसुद्धा फिटिंग करून घेतला आणि लागली साड्या पिकोफॉल करायसाठी गेल्या. तुम्हाला जरा जास्त फास्ट दाखवते मी, कारण मग तसंच झालं आहे, कारण इतकं काम आहे ना की व्हिडिओसुद्धा बराच मोठा होईल सगळं जर अगदी सविस्तर दाखवायचं म्हटलं तर. त्यामुळे दोन्ही ब्लाऊज आता शिवून झालेत आणि रुद्रचं पण इकडं चाललंय त्याचं त्याचं काय करायचं. आता त्याला होमवर्क नव्हता काल, पण त्याला इंडिपेंडन्स डेमुळे काही होमवर्क नव्हता जास्त. त्यांच्या स्कूलमध्ये सेलिब्रेशन होतं आणि आजसुद्धा रक्षाबंधन सेलिब्रेशन होतं, त्यामुळे होमवर्क वगैरे काही नव्हता. तर त्याला मी दुसरं असं एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज म्हणजे कलर करायला दे, कुठं ड्रॉइंग करायला दे, तो का त्याने मागं राखी तोडूनच ठेवली. तर झालं असं होतं की ह्या राखीवरचं पण त्याला थोडंसं ते वरची जे आपण मणी चिटकावतो ते काही टायमिंगवरती निघूनच जातात ते, आणि तो काही एका जागी बसणार आहे का, ते इकडं तिकडं हालत राहतं. त्यामुळे तर त्याला म्हटलं तुटू दे तुटली तरी मी तुला दुसरी बनवून देते अजून एखादी, म्हणून त्याने ती हिसका देऊन तोडूनच टाकली. आणि आता इथं मी सगळ्या साड्या एकदम काढल्या आणि फॉल शोधत होते आणि सकाळीच मी फॉल घेतले आणि झाली काय गडबड सांगते. व्हाईट कलरचा ब्लाऊज होता, मला वाटलं साडी पण व्हाईटच कलरची असेल म्हणून फॉलसुद्धा व्हाईट कलरचा घेऊन आली, साडी आहे ग्रीन कलरची. आता मी इथं इतकी कन्फ्यूज झाली की आता करू तरी नेमकं काय करायचं, म्हणून मग पहिल्यांदा एक ग्रे कलरची साडी होती ना तिला म्हटलं पिको फॉल करून घेऊया, कारण ती थोडी अर्जंट द्यायची होती. आणि बाकीच्यांचं म्हटलं त्यांना येताना संध्याकाळी मी ग्रीन कलरचा एक फॉल घेऊन यायला सांगते आणि मग संध्याकाळी तो लावूया, म्हणजे सगळं बरोबर होऊन जाईल. आणि एका साडीला तर काय फॉल करायचा नव्हता, जी रेड होती ना तिला खालच्या साईडनं वेगळीच अशी फ्रिलची डिझाईन आहे, त्यामुळे तिला फॉल तरी लावताच येणार नव्हता. तर दोनच साड्या मग पिको फॉल करायच्या होत्या, तशा 5 साड्या पिको फॉल करायच्या आहेत. पण मग मी काय करते आता, एकदा हा नायलॉनचा धागा लावलेला आहे तर सारखा बदलत बसण्यापेक्षा जेवढ्या पण साड्या आहेत ते एकदमच करून घेते. पण आज सगळं चुकत होतं, काहींचा फॉल आला होता तर काहींचं काही वेगळंच होत होतं, त्यामुळे आता चालूला तर म्हटलं 2-3च करून घेऊयात ज्या आम्हाला उद्या द्यायच्या आहेत त्या, आणि काही आहेत ते 19 तारखेलाच द्यायचे आहे रक्षाबंधनच्या दिवशी, किंवा 18ला दिलं तरी चालेल. मग त्या म्हटलं आता उद्या एकदमच बाकीच्या 5-6 आहेत ना त्या कंप्लीट करते. आणि रात्रीपर्यंत अजून 2 साड्या वाढल्या होत्या, तर बरं ते म्हणजे सगळ्या एकदमच करते. आणि कस्टमर पण येत राहतात, त्यात सारखं सारखं, त्यामुळे मग थोडं कामातून बाजूला होऊन त्यांच्याशी बोलावं लागतं, त्यांचं काय काम आहे ते ऐकून घ्यावं लागतं. तर आता इथं मी पटकन साडीला पिको आणि फॉल दोन्ही पण इथं जॉईंट करून घेते. एका कस्टमरचं म्हणजे इथं जवळपास पूर्ण काम होतच आलं आहे. त्यांच्या 2 साड्या होत्या, पिको फॉल करायच्या होत्या आणि 2 ब्लाऊज शिवायचे होते. आणि रात्री त्यांनी म्हणजे अजून एक दिला, तर आता ती एक साडी म्हणजे त्यांच्या 3 साड्या आणि 3 ब्लाऊज झाल्या. आता तो ब्लाऊज रेग्युलरचा आहे डेली यूजचा, तो काय त्या बोलल्या की 2-4 दिवसांनी दिलास तरी पण चालेल, एवढी काही घाई नाही आहे. आणि बरंच म्हणजे काम तर तसं सांगायचं झालं तर बरंच आहे. मला बरेच जण विचारतात सुद्धा की तुझ्याकडे क्लास न करता एवढं काम कसं काय येतं, तर मलाच म्हणजे माहीत नाही, येतं पण मी घेत असते जेवढे येतं. आणि माझे सगळे रिटर्न कस्टमर आहेत जेवढे पण आहेत ना, पहिल्यांदा जे येतात ना ते दुसऱ्यांदा माझ्याकडे येतातच. तर पटकन आता मी इथं हात शिलाई करून घेते. आणि त्यात लाईट बिल ना ह्या 2 महिन्यामध्ये जरा ना जास्तच बिझी शेड्यूल चाललं आहे की लाईट बिल भरायचं राहिलं होतं. मागच्या महिन्याचं पण 197 लाईट बिल आलं होतं, ते भरायचं राहिलं. ह्या महिन्यात 157 आलं आहे, म्हणजे जवळपास दोन्ही महिन्याचं लाईट बिल मी आज एकदम भरलं ते पहिल्यांदा, कारण म्हणलं लाईट बिल कट व्हायची. मागच्या महिन्याचं पण राहिलं होतं, कसं राहिलं ते कळलंच नाही. कधीच लाईट बिल भरायचं राहत नाही. शक्यतो हे लाईट बिल भरणं, मेंटेनन्स देणं हे कामं माझ्याकडे असतात. त्यांना अजिबात असल्या कामामध्ये इंटरेस्ट नसतो. यायचं फक्त मोबाईल बघत बसायचं एवढंच त्यांचं काम असतं. आणि मी हे जे लाईट बिल वगैरे भरलं आहे ना ते सगळं लिहून ठेवत असते साईडला. त्यांचा पगार झाला की ते पैसे त्यांच्याकडून वसूल करून घ्यायचे, मी माझ्याकडून बिलकुल पण भरत बसत नाही. तसं तर म्हणजे माझाच ह्याच्यावरती चालतं आहे. मला 15 दिवस तर आता किती दिवस झालं माझ्याच ह्याच्यावरतीच चाललेलं आहे, कारण त्यांचं थोडंसं काम होतं. तर ते बोलले की तुझं जेवढं पण होईल तू तेवढं लिहून ठेव डायरीमध्ये, मी तुला माझा पगार झाला की देऊन टाकतो. तर असलं असतं आमच्यात, तुझं तू माझं मी, थोडक्यात असं असतं की तुझं तू माझं मी जे असेल ते. कारण मी सुद्धा खूप कष्ट करते, म्हणजे घरातलं सगळं सांभाळून, रुद्र सांभाळून मी हे एक्स्ट्रा काम करते, मग त्याचं मला काहीतरी फायदा झाला पाहिजे ना. तेच म्हणजे मी शिलाईचे पैसे तर जवळजवळ मी सगळे घरामध्येच यूज करते. जसं की दूध वगैरे आणण्यासाठी आता बरेच दिवस झालं त्यांचा तर काही एक संबंध नाही आहे दुधाशी वगैरे, मीच सगळं हे करते, दूध आणणं वगैरे किंवा काही छोट्या मोठ्या गोष्टी लागतातच, त्या आणणं माझ्याकडेच आहे सगळं. तर पटकन फॉल लावून घेतला आणि सकाळची जी भांडी पडली होती रुद्राच्या टिफिनची वगैरे, तसंच्या तसा राडा होता, म्हटलं तो आधी गोळा करून घेते आणि भांडी धुवून घेते. मला हे किचनमध्ये राडा ठेवायला तसं आवडत नाही, पण राहतो कधी कधी. रेग्युलर मी तर अजिबात ठेवत नाही, प्रयत्न करत असते की साफ करायचं, होईल तेवढं व्यवस्थित क्लिअर करायचं असं माझं असतं. जास्त भांडी नव्हती, अगदी थोडीच भांडी होती. त्याला टिफिन बनवून दिला होता आणि आमच्यासाठी जेवण बनवलं होतं तो आल्याच्या नंतर, तर तेवढंच काम होतं फक्त, बाकी काहीच नव्हतं. मग ते पटकन आवरलं आणि आता हा किचन ओटा पण साफ करून घेते आणि भांडी धुवून घेते. तर आता बघा इथं मी भांडी सगळी काढलेत, नाही म्हटलं ना तरी बेसिन गच्च भरतं, एवढी भांडी असतातच. आणि मागं तुम्हाला एक दिसत असेल रेड कलरचं, जो की चॉपिंग बोर्ड होता, पण तो खराब झाला होता, तर रुद्रला त्याच्यावरती मी दिलं होतं काय बाय लिहायला. त्याने पहिल्यांदा व्हाईट कलर केला, नंतर रेड कलर केला आणि त्याच्यावरती मी त्याला नाव लिहून दिलं, जे की तो म्हणत होता असं असं लिहायचं. मग मी ते तसं तसं लिहून दिले त्याला. पण ते छान दिसतंय दिसायला पण. बघा, थोडंसं उलटं दिसत असेल तुम्हाला, कारण फ्रंट कॅमेरातून ज्यावेळेस व्हिडिओ शूट होतो ना त्यावेळेस ते थोडं उलटं दिसतं. तर आता त्याला जो पाण्याचा जार आहे ना त्याला पण कलर करायला द्यायचा आहे. तो पण असा ब्ल्यू कलरचा आहे ना, तर ते एवढं खास दिसत नाही, पण त्याला कलर करून थोडंसं प्रिंटेड असं म्हणजे छान केलं ना तर तो अजून छान दिसेल. तर आता इथं माझी एकदम स्पीडमध्ये भांडी धुवायची चालू होते. मला ना कोणतंही काम एकदम फास्ट करायला जास्त आवडतं, म्हणजे मी एकदा हातात घेतले ना तर ते काम पहिलं कंप्लीट करतच असते आणि एकदम फास्ट असतं माझं काम. एखादं हातात घेतले की नाही ते पटकन उरकूनच टाकायचं. म्हणजे आता समजा मी घरकाम करायला घेतले तर ते पटपटपट मी 12 वाजेपर्यंत सगळं एकदम करणार आणि त्याच्यानंतरच मोबाईललासुद्धा हात लावणार, असं असतं माझं. तर आता जवळजवळ 3:15 वाजत आल्या होत्या. भांडी धुते पटकन आणि मग रुद्राला झोपवते. त्याला थोडंसं आज कंटाळा आल्यासारखं झालं आहे, पण तो झोपणार नाही. जोपर्यंत मी त्याला पुढं नाही घेत ना तोपर्यंत तो झोपतच नाही. त्याला कितीही कंटाळा येऊ द्या. रात्री तर तो मी जोपर्यंत नाही झोपणार ना तर रात्रीचं सेम तसंच आहे. मी 12 वाजेपर्यंत जागी असली माझ्या कामात तर तो 12 वाजेपर्यंत जागाच राहणार. कधी असा तो गेला आणि एकटा झोपला आहे, त्याची मनानं झोप लागली असं तर म्हणजे कधीच नाही झालं. मी एखाद दिवससुद्धा मी विचार करते की आता मी कामात आहे तर तो हा खेळत खेळत सोप्यावर असाच झोपल, पण तो कधीच झोपत नाही. तर त्यामुळे मग खूप प्रॉब्लेम येतो. त्याला झोपावलं आणि आज मला झोपून चालणार नव्हतं. मग मी तर काळा जो ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे ना तो म्हटलं कटिंग करून घेते पटपट. आणि थोडंसं कटिंग करायला बसले तोपर्यंत लगेच उठून आला. त्याला लगेच कळतं की माझ्यापाशी कोणीच नाही झोपलं आहे आणि लगेच उठणार आणि येणार. त्याला असं एकटं अजिबातच झोपायला आवडत नाही, त्याला सारखं चिटकवूनच झोपायचं. जोपर्यंत तो झोपला आहे 5 वाजेपर्यंत तोपर्यंत त्याला मला मिठीत घेऊनच झोपावं लागतं. माझं दुसरं काहीच काम करून चालत नाही. आणि कितीही गाढ असो झोपलेला असो तो वळवळ वळवळ करणार हेकडून तिकडून तिकडून, कारण त्याला कळतं की माझ्याजवळ कोणी नाही. आणि मला पण इतक्या जांभळ्या येत होत्या, तुम्हाला दिसत असेल, खूप जास्त जांभळ्या येत होत्या. आणि त्याचा इथं अर्ध कलर करून झालं होतं, पण पंखा चालू असल्यामुळं इतकं हव्यानं उडत होतं. त्याला इथं मी तसाच कुशीत घेतला मांडीवरती, म्हटलं हे कटिंग तरी करून घेते आणि मग त्याला थोडं झोपवते घेऊन पुढं, म्हणजे रात्री शिवता येईल ब्लाऊज. ह्यासाठी कटिंग एकदा करून ठेवलं ना मग शिवणं अवघड नाही आहे. अगदी अर्ध्या पाऊण तासात ब्लाऊज शिवून होतो. छोट्या साईजचा असेल किंवा मोठ्या साईजचा असेल तर थोडा वेळ लागतो बरं का. बऱ्याच जणाला वाटतं की कोणत्याही साईजचा असला तर सेम होतो, तर मला असं वाटत नाही. छोट्या साईजचा पटकन होतो, मोठ्या साईजला वेळ लागतो त्याच्यामध्ये थोडासा, कारण मोठी साईज मोठी साईज असते. तर रुद्र इथं झोपला होता, पण तरी चुळबुळ चुळबुळ करत होतो आता. आणि आज त्याचा जरा दिवस रडण्यातच गेला आहे. सकाळपासून तो रडतच आहे. सकाळी त्या कुर्त्यावरून रडला, नंतर स्कूलमधून येताना त्या राखीवरून रडला आणि स्कूलमधून घरी आल्यानंतर मग आता तो इथं त्याला जे कलर करायला दिलं होतं ना त्याच्यावरून रडला की मला तू सांगत नाही आहे कोणता कलर करू. मी कामात होती, मी त्याला सांगत होती तुला जो वाटेल तो कलर कर, तर तोच त्याचं इथं रडणं सुरूच होतं. म्हणजे आजचा दिवस त्याचा पूर्ण रडण्यातच गेला आहे थोडक्यात. आणि आता या रडण्यामुळं सकाळ उद्या ताप वगैरे येऊ नये म्हणजे झालं, कारण जास्त रडलं की मग मुलांना ताप वगैरे येण्याची शक्यता असते आणि येतेच येते, कारण वातावरण इतकं बदललं आहे ना. 2 दिवस झालं पाऊस बंद आहे पण गरम खूप जास्त होतं आहे. म्हणजे बाहेर थोडा जर पंखा बंद ठेवला ना असं घामानं पूर्ण भिजतंय, इतकं गरम होतंय. त्यामुळं मग आता उद्या काय सांगता येत नाही की का आजारी पडण्याची म्हणजे जास्त शक्यता आहे, कारण वातावरण थोडं जरी बदललं तर मी आणि रूद्र आजारी पडतोच, म्हणजे ठरलेलंच आहे. माझं नसलं तरी तो तरी पडतोच, कारण बाहेर जावं लागतं त्याला स्कूलमध्ये.
तर बघा रूद्र गेला आता खाली खेळायला. खाली गेला म्हणजे आम्ही दूध घ्यायला चाललो होतो, तर त्याला वानसी दिसली तर तो म्हटला तिथंच खेळतो. मग त्याला जाऊन आता पाणी पाजून थोडंसं खायला घालून आली, कारण उपाशीच होता, भूक लागली असेल. झोपून उठल्यानंतर मला ना थोडंसं चहा प्यायची इच्छा झाली होती. काम असलं की चहाच प्यावासा वाटतो, नाहीतर मला असं चहा इतकं म्हणजे मी नाही पित, टाळती. मला तर तसं खूप जास्त आवडतो पण मी टाळती शक्यतो. तर आता रुद्राचा ड्रेस खूप छान कुर्ता आहे, पण सकाळी इतका रडला ह्या कुर्त्यामुळं ना खूप जास्त. आणि आज मी म्हणजे त्याचं एक शोधायला गेलं ना घाईघाईमध्ये सगळं बाहेर येतं. हा पूर्ण कप्पाच मी उसकटून टाकला, त्याच्यामध्ये जे काय होतं ते सगळं. त्यात रुद्राचं हे काय ते दुपटं आहे बघा, हे दुपटं आहे त्याचं. हे आम्ही ना असं ब्लाऊज पीसपासून शिवले बरं का हे दुपटं, म्हणजे आईनं शिवलं होतं तेव्हाच, खूप दिवस झालं. आणि हे पण त्याचं टोपी वा कसली भारी आहे. तर हे रुद्राचं असंच आपलं आठवण म्हणून ठेवले, कुणाला म्हणजे असं नाही कुणाला द्यावंसं वगैरे वाटत. मला बरेच जण असं म्हणतात देऊन टाक, पण मी काय नाही देत. आणि याच्यामध्ये सगळे त्याचे ड्रेस आहेत, कृष्णाचा ड्रेस, नंतर ते नवरात्रीचा ड्रेस, ते सगळे. आणि आज नेमके सगळेच बाहेर निघले, तर हा कुर्ता जरा धुवून टाकते उद्या. आणि हा त्याचा प्लेझर आहे आतमध्ये, जो की खूप जास्त म्हणजे एक कितका जास्त महाग आहे ना, पण एकदाच घातला, एकदा त्याच्यानंतर घातलाच नाही आहे, कारण तसं वेळ पण येत नाही घालायला, काय असं फंक्शन वगैरे नाही बघा. त्याने इथं बनाना खाऊन इथंच साली टाकलेली आहेत, तर तो तसाच करत असतो. इथं कशाला तर आला असेल तो बघायला की ह्याच्यामध्ये काय आहे नेमकं, त्यावेळेस नेमकं ते टाकलंय.
तर आता माझं सगळं झालं होतं, चहा वगैरे पिले आणि त्याच्यानंतर आता मी जो काळ्या कलरचा ब्लाऊज कटिंग करून ठेवला होता तो आता स्टिचिंगला घेतला. थोडंसं झूम करून आता मी तुम्हाला दाखवते, कारण थोड्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे, म्हणजे की इलॅस्टिक टाईप कसा असतो, मऊ, अंगाला टाईट असा बसत नाही, हलका असतो. तर शक्यतो असे कपडे ना रेग्युलर वेअरसाठी ना चांगले आहेत. रेग्युलर ज्या बायका ब्लाऊज वगैरे घालतात ना त्यांच्यासाठी चांगला. हा सॉफ्ट ब्लाऊज असतो, दाबून वगैरे बसत नाही अंगासोबत, त्यामुळं आपल्याला दुखत पण नाही.
किंवा असं एकदम गरम झाल्यासारखं पण होत नाही, हलके असतात हे वेल्वेटचे ब्लाऊज. त्यामुळे शक्यतो अशा प्रकारचे ब्लाऊज घेत चला. आणि बऱ्याच मशीन असतात बरं का, त्या वेल्वेटच्या ब्लाऊजवरती चालत नाही, पण माझ्या मशीनचं सांगायचं झालं ना, कुठल्याही कपड्यावरती मशीन चालते. आमच्या खाली एक बाई कपडे शिवते, तिच्याकडे जेव्हा पण वेल्वेटचं काही फिटिंगला वगैरे येतं ती माझ्याकडे देते. मला त्यातले अर्धे पैसे ती देत असते, कारण ती म्हणत असते की अगं माझी मशीन नाही चालत, तुझ्या मशीनवरती शिव. तर माझी मशीन थोडक्यात सांगायचं झालं तर चांगली आहे बरं का, कोणत्याही कपड्यावरती मशीन चालते. तर आता माझं ना जेवण वगैरे सगळं झालं होतं, स्वयंपाक झालता. जेवणामध्ये आज चपात्या आणि बेसन केलं होतं, कारण ह्यांना पण यायला बराच उशीर झालता. तर निघले होते 6:30 वाजताच, पण घरी यायला त्यांना वाजले 8:15. म्हटले एवढा वेळ कुठे गेला होता? तर म्हटले डीमार्टमध्ये गेलो होतो. म्हटलं कशाला? तर असंच गेलो होतो, तुझ्यासाठी टॉवेल घ्यायला असं सांगत होते. तर एक टॉवेल घेऊन आलेत माझ्यासाठी. आमच्या तिघांचा ना मॅटरच वेगळा आहे. आम्ही काही गोष्टी शेअर करू शकतो एकमेकांसोबत, पण टॉवेल नाही. आंघोळ करताना अजिबात एकामेकाचा टॉवेल, रुद्र पण त्याच्या टॉवेल आम्ही हात जरा लावला ना लगेच ओरडायला चालू करतो की माझा टॉवेल कशाला घेतला. म्हणजे आमच्या तिघांचं पण थोडक्यात तसंच आहे. माझं तर लग्नाच्या आधीपासूनच तसं आहे. मी माझ्या भावाची माझी त्या टॉवेलवरनं रोज भांडणं असायची की तू माझ्या टॉवेल हात लावायचं नाही आणि तू माझ्या, म्हणजे मला अजिबात आवडत नाही एकामेकाचं असं टॉवेल वापरलेलं. तर तिन्ही ब्लाऊजला इथं मी हुकं लावून घेतली आणि तुम्हाला लुक दाखवते थोडक्यात. तर हा व्हाईट कलरचा साधा ब्लाऊज आहे, साडी पण साधी आहे, पण प्रिन्सेस कट ब्लाऊज होता, फुलबाही होती आणि एकदम छान होता. आणि हा दुसरा कॉटनच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. ह्याचा थोडासा असा गळा आहे ना थोडा वेगळ्या प्रकारचा होता फ्रंट, आणि बाही फुग्याची होती. बघा तुम्हाला दाखवते. आणि पाठीमागच्या साईडला फुल ओपन, त्यांना पूर्ण अशी पाठ ओपन लागते, तर त्या टाईपमध्ये थोडक्यात होता आणि छान झाला होता. अजून इथं नॉड लावायचे वरती थोडीशी डिझाईनला बंद असतात ना त्या टाईपमध्ये. आणि हा वेल्वेटचा जो मी दाखवला ब्लॅक कलरचा तो, होय हा एकदम सिम्पलच शिवायचा होता आणि रेडीमेड दोरी लावली मी, कारण अर्जंट ब्लाऊजला शक्यतो रेडीमेड लावत असते, होत नाही घरी काढणं दोरी, त्याला उशीर लागतो. आणि बघा फ्रंट पार्टसुद्धा प्रिन्सेसमध्ये आहे आणि सिम्पल ब्लाऊज होता. त्याच्यानंतर मग मी त्यांनी आणलेला टॉवेल ओपन करून बघितला की कसा दिसतोय, तर छान होता, मला तर आवडला होता. पण त्यांना म्हटलं की माझा आधीचा चांगलाच होता, तर हा कशाला घ्यायचा. तर म्हणे पोरांसोबत गेलो होतो डीमार्टमध्ये, तर येता येता मग आवडला म्हणून घेतला, तुलाच घे. आणि तसंही माझा टॉवेल थोडासा जुना, आणि मला दोन टॉवेल लागतात, केसांसाठी सेपरेट आणि अंगासाठी सेपरेट. तर आता सगळं झालं होतं, झोपायला जायचं होतं, तर पाण्याची बॉटल भरून घेत होते. रुद्राला रात्रीचं बऱ्याच वेळा पाणी प्यायला लागतं, त्यामुळे मग त्याला पाण्याची बॉटल ठेवावीच लागते सोबत. तर हा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये कळवा. चलो बाय.